याची एक फार मोठी हानी आज या ठिकाणी झाली की धडाडीचं नेतृत्व आणि आमदार म्हणून ज्यांनी जुन्नर तालुक्यामध्ये एक धाडसाने निर्णय घेऊन जुन्नर तालुका विकासाच्या नकाशावरती वेगाने आणला आणि विकासाच्या नकाशावर आणत असताना जुन्नर तालुक्यामधील शेतीला पाणी पुरवठा करण्याच्या दृष्टीने अतिशय विकासाच्या दृष्टीने काम केलं आणि शेतकऱ्यांना जे मुंबईला जाणारे कुटुंब आपली होती त्या कुटुंबाला पुन्हा परत गावी आणण्याची पात क्षमता त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केली आणि ती क्षमता निर्माण करून उद्योग व्यवसाय वाढायच्या दृष्टीने अतिशय चांगलं मोलाचं असं काम केलं. शि-, शि-, शिवजन्मभूमीमध्ये असणाऱ्या शिवजन्मभूमीतील शिवनेरी किल्ल्याचे संवर्धन करून त्या ठिकाणी शिवजयंती उत्सव अतिशय मोठ्याने दिमाखदारपणे साजरा करून छत्रपतींनी हे काही स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, त्या हिंदवी स्वराज्याचा जन्म जन्म पुरुष छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ते गडकोट गडकोट किल्ल्यांचे संवर्धन करून पर्यटनायोग्य जुन्नर तालुका होण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले. शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा जुन्नर तालुक्यात चार कॉलेजेस त्यांनी त्या त्यांच्या काळामध्ये आणले. एका वर्षी दोन कॉलेजेस आणणारा महाराष्ट्रातला एकमेव तालुका म्हणजे जुन्नर तालुका आहे. शिक्षण, उद्योग, शेती, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची भरभराट, उद्योगधंद्याची भरभराट, दळणवळणाची साधनं असं करून आपण मुंबई, पुणे, नाशिक ह्या ट्रॅ आणि अहमदनगर या ट्रँगलला जोडण्याचं काम त्यांनी केलं. माळशेज घाटामध्ये विविध प्रकारच्या येणाऱ्या अडचणी सोडून पूर्व पट्ट्याला सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं. पिंपळगाव जोगा धरणातून पूर्व पट्ट्याला जो सतत दुष्काळी होता त्या दुष्काळी पू-, पूर्व पट्ट्याला त्यांनी पाण्याचं नियोजन करून दिलं. त्याचप्रमाणे उरलेला जो पट्टा आहे त्या ठिकाणी पाणी पु-, पुरवठा पाईपलाईनच्या द्वारे करण्याच्या दृष्टीने त्यांनी चिले चिलेवाडी पाचघर धरणातून पाईपलाईनची योजना आखली. अशा तऱ्हेने तालुक्यामधील खऱ्या अर्थाने विकासाची मुहूर्तमेढ रोवत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जुन्नर तालुक्याला वि-, विकास विमुख करून त्यांनी आपली जीवनामध्ये राजकारणामध्ये चांगली छाप पाडली आणि समाजातील सर्व घटकांना, महिला असतील, युवक असतील, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र बांधण्याचं काम त्यांनी केलं. अशा या आदरपूर्व माणसाला च्या नेतृत्वाला जुन्नर तालुका मुकला आहे आणि पण निश्चितपणे त्यांची कायम आठवण जुन्नर तालुक्यातील प्रत्येक शेतकरी आणि समाज बांधवांच्या मनात राहील, हीच त्यांना कायमची श्रद्धांजली.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.